शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भाजीपाला पीक असेल, टोमॅटो वेलवर्गीय पीक असेल, कोणतंही पीक असू द्या, या पिकाला गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये जे टेम्परेचर डाऊन झालेलं आहे वातावरणातील, याचा दुष्परिणाम प्रत्येक भाजीपाला पिकावरती आपल्याला दिसतोय. फुलगळ होणं असेल, शेंडा थांबणं असेल, पानं वरच्या साईडने बोकडलेले आपल्याला दिसतात, पानांमध्ये पिवळा कलर दिसतो, पानांमध्ये हरितद्रव्य दिसत नाहीत. हे जे पानांमध्ये विकृती दिसती याचं कारण मला तुम्हाला सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो, निसर्ग ऐंशी टक्के आहे, आपली मेहनत वीस टक्क्यामध्ये असते. निसर्ग काय म्हणतो हे आपण समजून घेतलं पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, सध्या नोव्हेंबर महिना चालू आहे. गेल्या वीस दिवसापासून टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणामध्ये डाऊन झालेलं आहे. दुपारचं टेम्परेचर जर बघितलं तर चोवीस ते पंचवीसपर्यंत आहे आणि रात्रीचं जर टेम्परेचर बघितलं तर तेरा चौदा डिग्रीपर्यंत टेम्परेचर आलेलं आहे. म्हणजे खूप टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे रात्रीचं टेम्परेचर आहे, आता आपण पिकाचा जर विका विचार केला, पिकाचं आंतरिक टेम्परेचर म्हणजे पिकातलं आंतरिक टेम्परेचर आणि बाह्य टेम्परेचर म्हणजे वातावरणातलं टेम्परेचर हे जर व्यवस्थित जर राहिलं तर पिकाची सर्वांगीण वाढ चांगली होते, फुलधारणा फलधारणा चांगली होते, पिकाची वाढ चांगली होऊन जाते आणि उत्पादन चांगले निघते. परंतु पिकाचं आंतरिक टेम्परेचर जर वाढलेलं असेल आणि बाह्य टेम्परेचर पण भरपूर वाढलेलं असेल तर पानांमध्ये अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया ही मंद होऊन जाते. त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या पानांमध्ये आपल्याला पानांमध्ये वेगवेगळ्या अन्नद्रव्याच्या कमतरता दिसतात. शेतकरी मित्रांनो, गेल्या पंधरा ते अठरा दिवसापासून थंडी भरपूर असल्यामुळे म्हणजे दिवसाचे टेम्परेचर हे बावीस ते पंचवीसपर्यंत आहे आणि रात्रीचं टेम्परेचर हे अकरा बारा चौदापर्यंत आलेलं आहे. रात्री ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर रात्रीचं टेम्परेचर हे बारा डिग्रीपर्यंत होतं. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्यावेळेस हवेतील टेम्परेचर रात्रीचे पंधरापर्यंत असेल आणि आपण जर पानं असे अर्धा मिनटं जर हातामध्ये जर दाबून ठेवले तर आपल्याला लक्षात येईल हे पानं खूप थंड आहेत. तर पानांमधलं टेम्परेचर हे अजून चार ते पाच डिग्रीनी कमी असते. आता मी व्हिडिओ सकाळच्या दहा वाजता बनवत आहे. आत्ताचं टेम्परेचर अठरा डिग्रीपर्यंत आहे, पण आपण जर आता पान जर असं दाबून बघितलं तर पाना पान अगदी फ्रीजरमध्ये ठेवल्या टाईप एवढे थंड आहेत. म्हणजेच काय की पानातील टेम्परेचर आत्ता सध्याला चौदा पंधरा डिग्रीपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, पानांमध्ये अन्नद्रव्य तयार करण्याच्या प्रक्रियेसाठी सूर्यप्रकाश हा फार महत्त्वाचा आहे. आता दक्षिणायन चालू आहेत, सध्याला सूर्यप्रकाश हा लवकर उगतो, म्हणजे लवकर मावळला जातो. म्हणजे जिथं दहा अकरा तास स्वच्छ सूर्यप्रकाश राहिला पाहिजे तिथं आता सहा सहा ते सातच तास सूर्यप्रकाश राहतो, एका साईडने सूर्य जातो. त्याच्यामुळं पाहिजे तेवढा सूर्यप्रकाश झाडाला न मिळाल्यामुळे आणि ह्युमिडिटी भरपूर, हवेतील आर्द्रता भरपूर जास्त असल्यामुळे पानांमध्ये गारवा खूप तयार होतो. याच्यामुळे पानांमध्ये जे अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया आहेत ह्या प्रक्रियेमध्ये थोडासा एक अडथळा येतो. शेतकरी मित्रांनो, थोडा टेम्परेचर चार्ट जर आपण बघितला की असं का होतो, बघा ज्या वेळेस टेम्परेचर तुमचं रात्रीचं बारा ते बारा तेरा डिग्रीपर्यंत असेल आणि पानातलं टेम्परेचर जर आठ नऊ डिग्रीपर्यंत असेल त्यावेळेस काही खतांची उपलब्धता होत नाही. ही खतं कोणते कोणते उपलब्ध होत नाहीत, बारा चौदा आपलं सोळा अन्नद्रव्यांपैकी किंवा आपण जे देणारे जे बारा प्रकारचे अन्नद्रव्य आहेत हे बारा प्रकारचे अन्नद्रव्ये यातील कोणते अन्नद्रव्य न उचलल्यामुळे कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता दिसते ते एक मी सांगतो. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस टेम्परेचर कमी होते त्यावेळेस पानांमध्ये अन्नद्रव्य तया अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया मंद होऊन जाते, कारण पानं खूप थंड होतात. अशा कालावधीमधून पिकाला जमिनीतून खताची उपलब्धता होत नाही किंवा पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्य शोषण करून घेता येत नाही. एक लक्षात घ्या, एन पी के पिकाला लागणारे जे मुख्य जे ख खतं असतात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, याचा जर विचार केला तर रात्रीचं तापमान जर हवेतील चौदा पंधरा डिग्रीपर्यंत राहिलं तर पानातलं टेम्परेचर हे चार पाच डिग्रीने कमी असतं. म्हणजे पानात दहा डिग्री दहा डिग्री जर टेम्परेचर असेल पानातील किंवा झाडातील, अशा कालावधीमध्ये एन पी के खतातील नायट्रोजनची उपलब्धता डायरेक्ट रेड झोनमध्ये जाते, म्हणजे नत्राची उपलब्धता होत नाही शेतकरी मित्रांनो. त्याचप्रमाणे फॉस्फरसची उपलब्धता जर बघितली तर थंडीमध्ये एन पी के सगळ्यात जास्त फॉस्फरसची उपलब्धता होते. एक लक्षात घ्या, फळ तडकणे, केळी असेल, टोमॅटो असेल, कोणतंही पीक क्रॅकिंगचा प्रॉब्लेम जास्त होतो. याचं कारण असं असतं की ज्यावेळेस तुम्ही आता ह्या टोमॅटोचा जर विचार केला, फळातील गर वाढवण्यासाठी फॉस्फरस लागतो, पण फळाची साल वाढवण्यासाठी आपल्याला कॅल्शियम, बोरॉन आणि नायट्रोजनची आवश्यकता असते. शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये फॉस्फरसची उपलब्धता होते पण नत्राची उपलब्धता होत नाही, कॅल्शियमची उपलब्धता होत नाही आणि बोरांची उपलब्धता होत नाही. याच्यामुळे फळातील गर वाढतो, साल न वाढल्यामुळे फळं हे क्रॅकिंग म्हणजे तडकले जातात, ही गोष्ट लक्षात घ्या. तर एन पी केमध्ये कॅल्शियम आपलं नायट्रोजनची उपलब्धता होत नाही, फॉस्फरसची उपलब्धता चांगली होते. त्यामुळे नायट्रोजनची उपलब्धतेमुळे पिकाच्या मुळीचा शेंडा असेल, वरचा शेंडा असेल किंवा जो भाग वाढ वाढीसाठी असतो त्यासाठी नायट्रोजन लागतं, तर त्यासाठी नायट्रोजन पुरेसं उपलब्ध होत नाही. अशा वेळेस आपण ते पानातून दिलं पाहिजे. दुसऱ्या गोष्टीचा विचार केला तर फॉस्फरस हे आपण जमिनीतून कमी द्यायला पाहिजेत, कारण फॉस्फरसची उपलब्धता कितीही थंडी असली तर जमिनीतून उपलब्धता ही होत असते. तीन नंबरचं जर पोटॅशमधली आपलं तीन नंबर एन पी केतली जर घटक बघितला तर तो पोटॅश होतो. शेतकरी मित्रांनो, पोटॅशची उपलब्धता जमिनीमधून खूप कमी प्रमाणामध्ये ही होत असते. ज्यावेळेस थंडीचं प्रमाण जास्त वाढेल, नायट्रोजन सारखंच पोटॅशसुद्धा एन पी केतील हे जमिनीमधून पिकाला घेता येत नाही. त्याच्यामुळे फुगवण असेल, म्हणजे आपण म्हणतो आता मार्केट खूप चांगलं आहे, लवकर माल तोडून न्यायचा आहे, माल फुगत नाही. शेतकरी मित्रांनो, थंडी वाढल्यानंतर माल लवकर पिकत नाही, मालाला लवकर पक्वता येत नाही, कारण का जमिनीमधून पोटॅश खताची उपलब्धता होत नाही. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं N P K. Calcium, magnesium, गंधक हे पिकाला टोमॅटो असेल, वेल वेलवर्गीय पिकं असेल, याला खूप आवश्यकता असते. तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधकमध्ये कॅल्शियमची उपलब्धता ही <clears throat> अगदी नगण्य राहते, नाही म्हटलं तरी चालेल. एकमेव कॅल्शियम हा अधातू आहे, हा हा जास्त थंडीमध्ये जास्त पावसामध्ये उपलब्ध होत नाही आणि आपल्या टोमॅटोला तर कॅल्शियमची गरज खूप आहे. कॅल्शियम कमी पडला, बोरॉन कमी पडलं आणि नायट्रोजन कमी पडलं तर फळं क्रॅकिंग थांब वाढली जाते आणि शेंडा हा थांबला जातो. तर कॅल्शियमची मात्रा आपण सुरुवातीपासून पानांद्वारे फवारणीमार्फत द्यायला पाहिजेत किंवा ड्रीपमधून द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आता कॅल्शियम नंतर मॅग्नेशियमचा जर विचार केला तर थंडीमध्ये अगदी दहा अकरा टेम्परेचरपर्यंत सुद्धा बऱ्यापैकी मॅग्नेशियम खताची उपलब्धता फॉस्फरस सारखी होऊन जाते.
परंतु कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधकचा जर विचार केला, म्हणजे सल्फरचा जर विचार केला तर सल्फरची उपलब्धता सुद्धा थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात होत नाही, अगदी नगण्य होती, नाही झाली नाही म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे आपल्याला फॉस्फेटयुक्त सॉरी सल्फरयुक्त खतं असेल, पोटॅशियम शोनाईट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, मॅग्नेशियम नायट्रेट असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, अशा सल्फेटयुक्त ग्रेड आपल्याला टोमॅटोला किंवा वेलवर्गीय पिकाला देता आल्या पाहिजेत. तर एक लक्षात घ्या, एन पी केमध्ये नायट्रोजन आणि पोटॅशची उपलब्धता होत नाही, फॉस्फरसची होती. कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधकमध्ये कॅल्शियम आणि सल्फरची उपलब्धता होत नाही आणि फ मॅग्नेशियमची उपलब्धता होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिकांसाठी जी सूक्ष्म खतांची गरज असते तर सूक्ष्म खतांचा जर विचार केला तर सहा सूक्ष्म खतं येतात, ferrous, manganese, zinc, copper, molybdenum, boron. शेतकरी मित्रांनो, फेरस मॅग्नीजची उपलब्धता बऱ्यापैकी अगदी दहा डिग्रीपर्यंत टेम्परेचर आलं तर फेरस आणि झिंकची उपलब्धता सॉरी फेरस आणि मॅग्नीजची उपलब्धता होते, परंतु झिंक झिंक खताची उपलब्धता ही थंडीमध्ये होत नाही. त्यामुळे पानांमध्ये पिवळापणा येणे, पानांम पानांमध्ये थोडासा झिंकची कमतरता दिसणे, असे पिवळे पिवळे स्पॉट येणे. आता आपण जर हा विचार जर केला तर ही झिंक खताची कमतरता आहे शेतकरी मित्रांनो, असे स्पॉट येणे. तर ही झिंकची उपलब्धता जमिनीतून जर होत नसेल थंडीमध्ये तर ह्या झिंकची मात्रासुद्धा आपल्याला पानांद्वारे, खतांमार्फत किंवा खताच्या फवारणीतून ती जायला पाहिजे. त्याचप्रमाणे झिंक नंतर कॉपर, सगळ्यात महत्त्वाचं कॉपरचा जर विचार केला तर थंडीमध्ये कॉपरची उपलब्धता सूक्ष्म खतामध्ये सगळ्यात कमी होऊन जाते. कारण का कॉपर, आता आपण जर ह्या प्लॉटमध्ये जर बघितले सगळे पान असे बोकडल्या टाईप दिसतात आपल्याला, थोडे असे कुरमुडे झाल्या टाईप दिसतात. आता ह्या सगळं जर बघितलं, आता सकाळी सकाळी खूप होते थंडीमध्ये. शेतकरी मित्रांनो, कॉपर जर कमी पडलं तर पानं वरच्या दिशेने असे बोकडले जातात, आता ह्या पानां टाईप. तर ही कॉपर खताची कमतरता आहे. तर कॉपर खत ह्या थंडीमध्ये लो डिग्रीमध्ये जमिनीतून खतांची उपलब्धता होत नाही, त्याच्यामुळं पीक लवकर रोगाला बळी पडणे आणि कॉपर हे नायट्रोजनचं पचन करतं तर नत्र व्यवस्थित पचन होत नाही, तर कॉपरमुळं पानं ही बोकडली जातात. एक लक्षात घ्या, या थंडीमध्ये जे पानं बोकडली जातात ही फक्त कॉपरची कमतरता असते आणि जमिनीमध्ये कॉपरची उपलब्धता ह्या थंडीमध्ये होत नसते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुन्हा सूक्ष्म खतातील बोरॉन हा घटक जो आहे तर बोरॉन चा जर विचार केला तर बोरॉन जमिनीमधून उपलब्ध होत नसतं, त्याच्यामुळे बोरॉनची कमतरता आपल्याला शेंड्यामध्ये, पीक वाढीच्या शेंड्यामध्ये दिसेल किंवा फुलगळीमध्ये दिसेल. आपण जर आता विचार केला, आता ही कळी आहे, आता ही पिवळी पडली, ही गळून गेली एक, तर ही बोरॉनची कमतरता आहे शेतकरी मित्रांनो. आता का हे जर बघितलं तर ही बोरॉनची कमतरता आहे, बोरॉन हे कॅल्शियमची, याला लोक रोग म्हणून संबोधतात, वरून ॲमिस्टार असेल किंवा इतर बुरशीनाशक मारतात, ही बोरॉन खताची कमतरता आहे. म्हणून बोरॉन खत हे पानांद्वारे आपण द्यायला पाहिजे. मिकनेल बत्तीस असेल, मिकनेल सोळा असेल, फॉर्मॅक असेल, असे मिक्स मायक्रोन्यूट्रन जे बोरॉन बेसमध्ये आहेत याची फवारणी आपण घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतरचं सूक्ष्म खतातील मॉलिब्डेनम हा शेवटचा घटक आहे. शेतकरी मित्रांनो, मॉलिब्डेनमची उपलब्धता ही मॅग्नीज फेरसच्या प्रमाणे भरपूर होते, परंतु सूक्ष्म खतामध्ये बोरॉन असेल, झिंक असेल, कॉपर असेल, ह्या तीन खताची उपलब्धता होत नाही.
याच्यामुळे पानांमध्ये एक पाहिजे तसा क्लोरोफिल दिसत नाही आणि याचा फटका पिकाच्या वाढीवर होतो. शेतकरी मित्रांनो, वातावरण आपल्या हातामध्ये नाही आहे, थंडी आपल्या हातामध्ये नाही. अशा कालावधीमध्ये ड्रीप फर्टिगेशनचा डोस थोडा कमी ठेवा, परंतु खताची फवारणी घ्या. पंधरा वीस लिटर पाण्यामध्ये तेरा चाळीस तेरा असेल, दहा पन्नास सहा असेल, मिकनेल बत्तीस असेल, सूक्ष्म खतामध्ये पोटॅशियम शोनाईट असेल की ज्याच्यामध्ये पोटॅश मॅग्नेशियम सल्फर येतं आणि एखादा ॲमिनो ॲसिड असेल, सुपरामाइड एस पी असेल, दमन प्लस असेल, फंटॅक असेल, इसाबियन असेल किंवा ॲम्बिशन असेल, असं एखादं टॉनिक त्याच्यामध्ये घेऊन एक सहा सात सहा सात दिवसाच्या अंतराने जर तुम्ही खताच्या फवारण्या जर आप्पा जर तुम्ही खताच्या फवारण्या जर पानांद्वारे जर तुम्ही खताच्या फवारण्या घेतल्या तर पिकाचा शेंडा हा जा वा वाढ त्याची सा चालू राहील. कारण जमिनीमधून पीक खत घेत नाहीत, ते आपल्या हातामध्ये नाही, पण पानांद्वारे आपण हे खतं देऊ शकतो. पीक सध्याला सुप्तावस्थेत जाते जास्त थंडीमध्ये. या कालावधीमध्ये तुम्ही जेवढ्या थंडीमध्ये खताच्या फवारण्या घेता तेवढा बेनिफिट त्या पिका पिकाला जास्त मिळेल आणि त्याचा फायदा आपल्याला उत्पादनामध्ये भेटून जाईल. तर हे लक्षात घ्या, ह्या थंडीच्या कालावधीमध्ये पानांमध्ये वेगवेगळ्या अन्नद्रव्याच्या कमतरता दिसतात. ह्या कमतरता दिसू नये यासाठी तुम्ही पानांद्वारे खताच्या फवारण्या घ्या. एवढंच आपल्या हातामध्ये आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. माहिती जर आवडली तर नक्की ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर इतर पिकाविषयी किंवा इतर खताविषयी जर काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारलं तरी चालेल. धन्यवाद.